नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजूपासून एक पदार्थ बनवणार आहे, काजूची बर्फी किंवा वडी पण त्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला काय नवीन नाव सुचत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हे खरवससारख्याच आपल्या आजच्या काजूच्या बर्फ्या होणार आहे. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. kajucha kharvas बनवण्यासाठी 1 वाटी काजू घेतलेत मी, सोललेलेच काजू आहेत. अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, अर्धी वाटी गूळ आहे, 1 वाटी नारळाची कवड घेतली आहे, किसून घेतले, त्याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे सर्व जिन्नस भिजतील एवढं आपल्याला दूध काढायचं आहे, घट्ट दूध काढून घ्यायचं आहे. आणि ही वेलची पूड घेतली आहे. आता मग आपण आधी हे काजूगर आणि भोपळ्याच्या बिया मिक्सरला वाटून घेऊया. काजूची दरदरीत आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम बारीक फाईन नाही करायची. काजूची अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. काढून घेतली. आता त्याच भांड्यात आपण ही भोपळ्याची पण पेस्ट करून घेऊया बारीक. याची पण आपण छान बारीक पेस्ट करून घेतली, काढून घेऊया वाटीमध्ये एका. काढून घेतली, ती पण बाजूला ठेवूया. आता त्याच भांड्यात आपल्याला खोबऱ्याचा चव टाकून त्याच मापाने 2 वाट्या आपल्याला पाणी टाकायचं आहे. आधी 1 वाटी टाकून आपण थोडं फिरवून घेऊया, नंतर मग ही दुसरी वाटी टाकूया. असं थोडं एकदा फिरवून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपण दुसरी वाटी टाकूया. एकदम टाकलं तर सर्व पाणी बाहेर येऊ शकतं. थोडं अर्ध अर्धी वाटी टाकून घट्टच दूध आपल्याला काढायचं आहे, जास्त पातळ दूध नाही काढायचं आहे. हे पण मिक्सरला फिरवून घेऊया जरा. आता हे काढलेलं आपण दूध गाळून घेऊया गाळणीवर. ही गाळणी घेतली, त्याच्यावर आपण हे दूध काढून घेऊया नारळाचं. चोथा त्याचा काढून टाकायचा आहे.
असं एक वाटी छान घट्ट दूध निघाले. आता त्याच्यात हा गूळ आपल्याला टाकायचा आहे. गूळ चांगला वितळवायचा आहे. गूळ थोडा वेळ ह्याच्यात असाच ठेवायचा आहे, वितळेल मग. हा सर्व गूळ ह्याच्यात छान वितळला आहे. त्याच्यात आपण ही काजूची पावडर टाकूया आणि भोपळ्याची पण पावडर टाकून मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गोळे राहिले नाही पाहिजे त्याच्यात. सर्व छान मिक्स करून झाले. आता त्याच्यात आपण वेलची पूड टाकूया. अर्धा चमचा एवढी वेलची पूड टाकूया त्यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया. या दुसऱ्या भांड्यामध्ये आपण त्याला गाळून घेऊया गाळणीने सर्व मिश्रण. काजूचे थोडे जाड पीस राहिले असले तर छान स्मूथ होईल बॅटर आपलं. छान आपण गाळून घेतलं आहे. आता या असं स्टीलचा टोप घेतला आहे मी, त्याच्यामध्ये हे सर्व बॅटर टाकणार आहे. स्टीम करायला ठेवायचं आहे आपल्याला. एका कुकरमध्ये पाणी आपल्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. एक स्टँड ठेवलं आहे मी. स्टँडच्या थोडंसं वरती येईल एवढं पाणी ठेवायचं आहे, 1 ते 1.5 ग्लास आणि अर्धा ग्लास पाणी ठेवलं आहे. आता त्याच्यावर हा टोप ठेवायचा आहे. ही हळदीची पानं आहेत माझ्याकडे, ती टाकते मी सुगंधासाठी. तुमच्याकडे नसेल नाही टाकलात तरी चालेल. अशी उलटी टाकते त्याच्यावर.
आता गॅसवर आपण 15 ते 20 मिनटं याला स्टीम काढायचं आहे. 20 मिनटं झालेत, झाकण काढून आपण चेक करूया. हां, फोक टाकून बघते मी, क्लिअर आला आहे आपला चांगला फोक, म्हणजे आपला खरवस रेडी आहे. आता गॅस बंद करूया. थंड झाल्यावर कटिंग करून घेऊया. अशी आपली खरवसची रेसिपी रेडी आहे, काजू खरवस. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.